नमस्कार, मी सौ ज्योती सुधीर खेडकर. होऊ घातलेल्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस सव्वीसमधील निवडणुकीसाठी मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्याकडनं नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. माझ्यासोबत माझे बावीस नगरसेवक आहेत आणि आत्तापर्यंत माझा श्रीगोंदा शहर पूर्णपणे पिंजून झालेला आहे. श्रीगोंदा शहरामध्ये विकास नाममात्र आहे. या विकासाच्या मुद्द्यावरतीच आता मी ही लढाई जिंकणार आहे. माझे बावीस उमेदवार आणि मी, आम्ही तेवीस झिरो केल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या तीन तारखेला गुलाल हा आमचाच असणार आहे. कारण सत्ताधारी असेल किंवा समोरचे कुणी असे असो, श्रीगोंदा शहरामध्ये विकासाच्या नावाखाली फक्त मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या गेल्या, परंतु कुठेही रस्ते व्यवस्थित नाही, पाणी नाही, वाड्या वस्त्यांमध्ये कुठलंही नळ कनेक्शन नाही, लाईटचा प्रॉब्लेम आहे तोच आहे. लहान मुलांना, शाळकरी मुलांना ज्यावेळेस घरापासनं वस्तीपासनं शाळेत यायचे तर अनेक ठिकाणी आठ आठ दिवस शाळा मुलांच्या बुडतात, कारण त्यांना रस्ता नाही, चिखल असल्यामुळे त्यांना येता येत नाही, पाण्याची व्यवस्थित सुविधा नाही, लाईट नाहीत, मुलांना खेळायला अशा जागा नाहीत. आत्ता सर्वांनाच माहीत आहे, नगर परिषदेच्या जे काही जागा आहेत ज्याला रिकामा स्पेस आपण म्हणतो, तिथे खऱ्या अर्थानं गार्डन असायला हवं होतं, परंतु असे गार्डन कुठेही नाहीत. आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही सर्वजण मिळून हे काही जे गावामध्ये पालिकेचे रिकामे स्पेस आहे तिथे आम्ही मुलांना खेळण्यासाठी गार्डन बनवणार आहोत. श्रीगोंदा शहरामध्ये सरकारी हॉस्पिटल आहे, परंतु ते फक्त नावाला आहे, तिथे कुठल्याही सुविधा नाहीत आणि सुविधांअभावी अनेक रुग्णांना आपल्या आपला जीव गमवावा लागला आहे. कारण श्रीगोंदा ते नगर किंवा पुणा, बारामती अशा ठिकाणी नेईपर्यंतच पेशंटचा जीव जातो. इथे सुविधा जर असत्या तर नक्कीच अनेकांचे प्राण वाचले असते. म्हणूनच आम्ही सर्वजण ह्या श्रीगोंदा शहरामधील जे काही सरकारी हॉस्पिटल आहे तिथे चांगल्या सुविधा देणार आहोत. श्रीगोंदा शहराला पूर्णपणे विकसित करणार आहोत. त्यामुळेच मी पूर्ण जनतेला आवाहन करते की येत्या दोन तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा तेवीसच्या तेवीस उमेदवारांना बहुमताने विजयी करावं ही विनंती.